नमस्कार मित्रांनो, भाग 15वा. मागील घटना. उर्मिलाला मूल होण्यासाठी राजनला रोहनची गरज होती. रोहनलाही त्या पापकर्माला त्याची पत्नी मनीषाने संमती दिली होती, पण तेही एका अटीवर. ते म्हणजे तिला राजनच्या पत्नीला भेटण्याची इच्छा होती. म्हणून रोहन, मनीषा व छोटा निशांत राजनच्या घरी गेले होते. राजनची पत्नी मंदिरात गेल्याने राजन, रोहन व मनीषा हॉलमध्ये बोलत बसले होते. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. रोहन व राजनची बातचीत सुरू झाली. रोहन राजनला म्हणाला, या राजन, तू माझ्याशी खोटं बोललास. एखाद्या महाराजालाही लाजवेल अशी तुझी ही प्रॉपर्टी असताना तू मला गरीब आहे म्हणून का सांगितलंस? त्यावर तो म्हणाला, गरीबच आहे मी यार. ह्या श्रीमंतीचा, ह्या इस्टेटीचा काय उपयोग आहे मला? ही प्रॉपर्टी ना निवांत मला खाऊ देते ना निवांत झोपू देते. काहीच उपयोग नाही मला ह्या इस्टेटीचा. मग रोहनने त्याला समजवले, उपयोग नसला तरी मनानेही श्रीमंत आहेस तू मित्रा, आणि संपत्तीबरोबर मनानेही श्रीमंत असणारे लोकच आज ह्या दुनियेत टिकतात. लगेच राजनने डोळ्यात पाणी घेतले आणि म्हणाला, ह्या सगळ्या विचारांच्या पलीकडे गेलोय मी. तेवढ्यात मनीषाच्या मोबाईलची रिंग वाजली. तिने मोबाईल काढून पाहिला. स्क्रीनवर अननोन नंबर होता. मनीषाने फोन रिसीव्ह केला आणि ती हॅलो हॅलो करत त्या बंगल्याबाहेर आली. फोन मंदिरातून उर्मिलानेच केला होता. योगायोगाने आज खूप वर्षांनी उर्मिलाला तिची आठवण आली होती. तिकडून उर्मिला बोलते याची ओळख पडताच मनीषा खूपच चिडली. उर्मिलाने मात्र फोन सहजच केला होता, मनीषा कशी आहे, काय करते याची विचारपूस करण्यासाठी. पण मनीषाने मात्र ते खूपच मनाला लावून घेतले आणि ती उर्मिलावर खूपच चिडून बोलू लागली. आतमध्ये रोहन व राजन यांची चर्चा चालूच होती. राजन त्याला सांगत होता, मी फक्त जगतोय माझ्या पत्नीसाठी आणि ह्या इस्टेटीच्या हक्कदारासाठी. मला वाटतं माझ्या चांगुलपणाचीच ही शिक्षा असावी. त्यावर रोहनने त्याला समजवले, असं का म्हणतोस यार, तुझ्या चांगुलपणामुळेच तर तुला काही ना काही मिळत गेलंय. राजनने आपले डोळे पुसले आणि म्हणाला, म्हणूनच तर जगण्याच्या आशेचा किरण मावळला नाही अजून. त्यावर रोहन म्हणाला, हा किरण आता कधीच मावळणार नाही. माझ्या मनीषाने त्या पापकर्माला संमती दिली मला. हे ऐकून राजनला आश्चर्याचा एक धक्काच बसला. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू चमकले. राजन आता विचारातच राहिला, आज मला रोहनसारखा मित्र भेटला नसता तर माझं काय झालं असतं. खरंच मनीषा ही किती समजूतदार आहे, जशी माझी उर्मिला. तेवढ्यात बाहेर मोबाईलवर बोलणारी मनीषा आत आली. तिच्या चेहऱ्यावर अजूनही राग होता. तिच्या रागीट चेहऱ्याकडे बघून रोहनने तिला विचारले, काय झालं मनीषा? मनीषाने एकदा राजनकडे पाहिले आणि आपण दुसऱ्याच्या घरी आहोत हे लक्षात घेऊन आपला राग आवरत रोहनला म्हणाली, तुमची मैत्रीण, जिचा आवाज काय तिचं तोंडही पाहायची इच्छा नाही माझी. ती माझ्याशी फोनवर बोलते. ती विसरली असेल सगळं, पण मी नाही विसरले.
तेवढ्यात राजन म्हणाला, जाऊ द्या हो वहिनी, काही कारणावरून यांच्या मैत्रिणीबरोबर तुमचं भांडण झालं असेल, पण त्या गोष्टीचा आता पश्चाताप झाला असेल तिला, तुम्ही माफ करून टाका तिला. मनीषा सॉरी भाऊजी म्हणाली आणि पुन्हा सोफ्यावर बसली. मग राजन म्हणाला, ठीक आहे, तुम्ही बसा, मी चहा बनवतो, मला उत्तम चहा बनवता येतं. त्यावर मनीषा म्हणाली, नाही भाऊजी, तुम्ही बसा, मी चहा बनवून आणते. तेवढ्यात दरवाजावरून एका बाईचा आवाज आला, तुम्ही बसा, मी चहा घेऊन येते. साहजिकच सर्वांच्या नजरा त्या आवाजाच्या दिशेने दरवाजाकडे वळल्या. बाहेरून उर्मिला आत आली होती. आता एक असा प्रसंग घडणार होता की ज्याचा कोणी विचारही केला नसेल.
आता बऱ्याच वर्षांनी मनीषा आणि उर्मिला यांची भेट होणार आहे. आता नक्की पुढे काय प्रसंग घडणार आहे हे बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.